नमस्कार मित्रांनो, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दुसरी रेसिपी आपली वाळवणाची. बटाट्याचे वेगळ्या पद्धतीने आपण पापड्या बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले मी चार पाच मोठे बटाटे. बटाटे आता स्वच्छ गार पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि किंवा आपण बटाटे थंड पाण्यात ठेवले की ते कडक होते आणि त्याची साल पटापट निघते. आता आपण बटाट्याचे करायचे चार चार फोडी का पटकन आपल्या त्या शिजल्या पाहिजे, त्याच्यामुळे चार चार फोडी बटाट्याच्या संपूर्ण करून घेतलेल्या आहेत. आणि बटाटा खराब बिराब असला तर आपल्याला तो काढून पण टाकते तो, त्याच्यामुळे आपण काप करणं खूप गरजेचे आहे. आणि त्यासाठी मी घेतलेला एक किलो बटाटा आणि अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाणा आपण आदल्या रात्री, ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत त्याच्या आदल्या दिवशी आपण अर्धा किलो साबुदाणा जास्त पाण्यामध्ये भिजायला घालायचं आहे. म्हणजे आपण आहे ना खिचडीला करतो त्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं आहे. आणि हा आता भिजून आपला रेडी झालेला आहे. आता मी ठेवलेले आहे बटाटे टाकण्यासाठी पाणी उकळायला कढईमध्ये. पाणी आलेलं आहे उकळीमध्ये टाकून बटाटे शिजून घ्यायचे, का ज्याची फक्त साल निघण इतके आपण बटाटे शिजून घ्यायचे. पाण्यामध्ये चार पाच मिनिट म्हणजे उकळी आलेल्या पाण्यामध्ये तर इझिली दहा मिनिटात बटाटे शिजून रेडी होतात. थोड्या वेळ त्याच्यावर झाकण ठेवलं, बटाटे उकडलेले आता आपण काढून घ्यायचे. त्याच्यातलं गरम पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यात थोडंसं थंड पाणी टाकायचं. बटाटे मस्त शिजलेले आहेत, त्याच्यात उलट न घालून बघितलं की मस्त मध्ये जाते. तर अशा प्रकारे बटाटे आपले शिजलेले आहेत. आणि आता बटाटे घेतलेले पूर्ण सोलून सगळे बटाट्याचे आपण रपारप रपारप साली काढून घ्यायच्या. गरम असताना त्याच्या रपकन साली निघून जातात, गार झाल्यावर बटाट्याला ते साली चिटकून राहतात. आणि किसणीच्या साहाय्याने आपण पूर्ण बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे, म्हणजे एक पण गठुळी राहत नाही आणि पापड्या बनवताना एकदम मस्त होतं. तुम्ही पण ही काळजी घ्या की आपल्या बटाटे छोटं छोटं कापताना ना नंतर जास्त हे असतं, त्याच्यामुळं बटाट्याचे हे पटकन काढून घ्यायचे आपण. आणि मिरच्या मीठ घालून आहे ना आपण मस्त ते वाटण वाटून घ्यायचे. आपण लाल मिरची याला टाकायची नाही बिलकुल, वाळवणाच्या पदार्थात लाल मिरची टाकायची नाही, ठसका धरती. आणि आता हे सगळं घेतलेलं आहे मिक्सरन मिक्स करून मिरची घेतलेली आपण, बटाटा आणि साबुदाणा अगदी रुचकर अशा पापड्या होतात आणि तिप्पट चौपट ह्या फुलतात मस्त. असं हे मिश्रण एक सट करून आपण मस्त एक गोळा करून घ्यायचा आहे एकत्र, असं मळू मळू एक हे करून आपण एक गोळा त्याचा घट्टसर बनवून घ्यायचा आहे. आणि एक थेंब पण तेल न वापरता आपण हे सगळे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे आपल्याला ब पापड्या करताना झपाझप आपण करू शकतो. हे सगळे एकसारखे आपण छोट्याशा क लिंबासारख्या आकाराचे आपण हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि आता एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे मी, ताटावर पालथं ताट टाकायचं आपण, त्याच्यावर प्लॅस्टिकचं एक कागद घेऊन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले ते दोन्ही पण आपण कागद, आणि वाटीनं प्रेस करून किंवा हाताने पण तुम्ही करू शकता. मी वाटीनं प्रेस करून केलेलं आहे. आणि ह्या कागदांना बिलकुल पण तेल लावायचं नाही. थोडंसं मला वाटलं का पडचिटायला लागलं त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि मस्त कडक उन्हामध्ये हे दोन तीन दिवस वाळून द्यायचे आणि डब्यात भरून ठेवायचे.
video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वर्षभर अगदी चांगले टिकतात.
धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
धन्यवाद.